100 दिवसांवर येऊन ठेपलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला आरक्षणाच्या संबंधी OBC किंवा मराठा असं कुठलाही फटका बसायला नको म्हणून आता राजकीय शहाणपणा दाखवायला सुरुवात झालेली आहे. सह्याद्री विश्रामगृहावर आज जी काही बैठक झालेली आहे त्या बैठकीचा वृत्तांत छगन भुजबळ यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलेला आहे, बाकीच्या नेत्यांनी सांगितलेला आहे. आता ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा मुद्दा चिघळला गेला तो आंतरवाली सराटीमध्ये झालेला तो लाठीमार आणि त्याच्यानंतर एक नेतृत्व उदयाला आलं ते मनोज जरांगे पाटील यांचं. आता ते मनोज जरांगे पाटील सरकारला किंवा OBC नेत्यांना अशी जी धमकी देत आहे की तुमचं राजकीय आयुष्य आम्ही उद्ध्वस्त करू वगैरे, ही जी भाषा आहे आणि ती भाषा सहन होत नव्हती, त्याच्यामुळं मुख्यमंत्र्यांनी प्रोटोकॉल सोडून आंतरवाली सराटी गाठणं काय, त्याच्यानंतर नवी मुंबईला राजपत्रित अधिसूचनेचा कच्चा मसुदा हातात ठेवणं काय, ज्याच्यामध्ये सरसकट आरक्षण सगळे सोयरे असे शब्द टाकणं काय, आणि त्याच्यानंतर लोकसभा निवडणुका होतात आणि त्या लोकसभा निवडणुकीमध्ये जोरदार असा फटका या महायुतीच्या उमेदवारांना बसतो. ज्या महायुतीने सगळ्या गुप्तचर खात्याचा अहवाल लक्षात घेऊन आपल्याला हा फटका बसू शकतो याची जाणीव झाल्यामुळे माधव फॉर्म्युला राबवला होता. माळी, धनगर, वंजारी तसे 3 उमेदवार उभे केले होते. अर्थात एकाला उमेदवारी मिळाली नाही, तो नाराज झालेला आहे, परंतु बाकीच्या दोघांना मिळाली. त्या उमेदवारांसह ही जी सह्याद्री विश्रामगृहावर जी बैठक झालेली आहे त्याच्यातून आपल्याला आता सावधगिरीने पावलं उचलावे लागणार आहेत असं प्रदर्शित करण्यात आलेलं आहे. आता महाराष्ट्राला नेमकं नेमकं काय भोगावं लागणार आहे, म्हणजे एक तर आरक्षण म्हणजे त्याच्यातली कायदेशीर झालेली गुंतागुंत, त्याच्यानंतर राजकीय म्हणजे एकमेकाची जी ओढण्यापर्यंत खेचण्यापर्यंत जे काही चालू आहे, आरोप प्रत्यारोप हे जे काही चालू आहे, त्याच्यानंतर हे समाजाचे नेते म्हणून जे उदयाला आलेले दोन, जरांगे पाटील असो, लक्ष्मण हाके असो किंवा बाकीचे अनेक जण असो, यांच्यामध्ये जे तू तू मै मै जे झालेलं आहे आणि आपले नेते समाजाचे नेते, राजकीय नेते ज्या पद्धतीने एकमेकांवर तुटून पडलेले आहेत ते बघून सर्वसामान्यांचा जीव हा टांगणीला लागलेला आहे आणि आपण त्याचबद्दल अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. आता कोण म्हणजे कुठल्या मुद्द्यावरून कोण कुणाचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालेलं आहे. छगन भुजबळ हे जे प्रसारमाध्यमांशी आत्ता संध्याकाळी बोलले, त्यांनी अनेक त्यांच्या पद्धतीने उत्तरं दिली. त्यांनी सगळा वृत्तांत सांगितला की मुख्यमंत्र्यांनी कसं सांगितलेलं आहे, 29 तारखेला कशी बैठक आहे, मराठा समाजावर अन्याय केला जाणार नाही, कुणबी प्रमाणपत्र देताना ते खोटं दिलं जाणार नाही याची काळजी घेतली जाणार आहे, देणारा आणि घेणारा दोघांवरही तो दोष टाकला जाणार आहे. या सगळ्या गोष्टींची चर्चा कशी झाली, सामोपचार वगैरे ते सगळं, त्यांची जी भाषा छगन भुजबळांची ती जरांगेंच्या संदर्भातली जेवढी तीव्र तीक्ष्ण होते त्या प्रमाणात ती या वेळेला जरी म्हणजे आज या क्षणाला जरी नव्हती तरी ती भाषा एरवी ते कशी बोलतात हे सगळ्या महाराष्ट्राला परिचित आहे. आणि त्याचमुळे अमित शहा किंवा नरेंद्र मोदी यांना असं वाटलं होतं की जर मराठा आरक्षणाचा फटका आपल्याला या महाराष्ट्रामध्ये बसू शकतो तर ओबीसीचं जर संघटन करायचं आहे, ओबीसी आमच्या DNAमध्ये हे दाखवायचं असेल तर महायुतीकडून जे काही उमेदवार उभे केले जातील ते माळी धनगर वंजारी अशा प्रकारचा तो माधव फॉर्म्युलाच आहे जो वसंतराव भागवतांनी गोपीनाथ मुंडेंच्या मार्फत एक काळ महाराष्ट्रामध्ये तो राबवला होता, तो पुन्हा राबवण्याची वेळ आलेली आहे. म्हणून छगन भुजबळांना नाशिकमधून उमेदवारी दिली पाहिजे असं बोलून दाखवलं होतं. असं स्वतः छगन भुजबळ यांनी हे एकट्याने सगळ्यांना सांगितलेलं आहे. आता मग पंकजा मुंडे यांना 5 वर्ष त्यांच्यावर उपेक्षा झाली. त्या खतखत त्या बोलून दाखवायच्या, मला विधान परिषद नाही, मला राज्यसभा नाही, आणि पक्षाच्या मनात काय आहे, पक्ष नेतृत्व काय नेमका विचार करतोय, तुम्ही माझे पाठीराखे आता असं ते समर्थकांना म्हणायच्या, आता रडायचं नाही, आता लढायचं वगैरे अशी त्यांची ती भाषा नेहमी 5 वर्ष त्या वापरत आलेल्या आहेत. आणि अचानक त्यांना लॉटरी लागावी अशी लॉटरी लागली की लोकसभेची उमेदवारी त्यांना देण्यात आली. त्यांच्या सख्या बहिणीची उमेदवारी काढून त्यांना ती उमेदवारी देण्यात आली. पुढे काय झालं हे आपण बघितलेलं आहे. मग बीडमध्ये ज्या पद्धतीचं जात्यंध राजकारण झालं, गावागावामध्ये खेळलं गेलं, आजही त्याच्या तीव्र तीक्ष्ण खुणा या जिवंत आहेत आणि एकमेकांवर आरोप चालू आहे, एकमेकांवर हल्ले चालू आहेत. आणि नुसते हल्ले नाही तर अनेक म्हणजे दोन्हीकडच्या लोकांमध्ये एक नैराश्याची देखील भावना पसरलेली आहे. आता पंकजा मुंडे यांचा पराभव जिवारी लागल्यामुळं 2 ते 4 त्यांच्या समर्थकांनी आत्महत्या करून टाकलेला आहे. पंकजा मुंडे यांना रडावं लागलेलं आहे. तो ते सगळं जे प्रेम बघून त्यांना तेवढं भावनिक होणं हे स्वाभाविक आहे. आता त्या या सह्याद्री विश्रामगृहाच्या बैठकीला आलेल्या होत्या. त्याच्यानंतर लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला त्यांनी परवा भेट दिलेली होती. निवडणुकीच्या काळामध्ये ते असं म्हटल्या होत्या की मनोज जरांगे पाटील तुम्ही असं उपोषण करून वगैरे असे आरक्षणाचे प्रश्न सुटत नाहीत, नसतात, असं वक्तव्य त्यांनी केलं होतं.
परंतु ते बोलताना जे राजकीय जी काही डबल ढोलकी जी वाजवली जाते ती पंकजा मुंडेच काय सगळेजण तीच वापरत असतात. आणि आपल्याला निवडणुकीतलं इलेक्शनमधलं जे अर्थमॅटिक आहे ते आम्ही जातीपातीच्या नावावर निवडणूक लढवत नाही, परंतु ते सगळा हिशोब सगळा करूनच सगळं डावपेच सगळे ते खेळले जातात. आता निवडणुकीमध्ये सगळं क्षम्य आहे असं म्हणत ज्या पद्धतीने राजकारण केलं जातं ते अतिशय किळसवाणं असतं. नोटांचा वापर होतो, बोगस मतदान होतं, हे सगळे प्रकार केले जातात. त्या त्या तुलनेमध्ये जातीच्या नावावर बुवा आपल्या जातीचा आहे, आपल्या जातीचा विकास झाला पाहिजे, फलाना आरक्षणाचे प्रश्न सुटले पाहिजे असं म्हणत करणं त्याच्यामध्ये काय गैर आहे असं म्हणून ते केलं जातं. आता हे बघा, बिहार असो, बिहारमध्ये नितीश कुमारांनी जे काय आरक्षण दिलं होतं, जातगणना करून ते दिलं होतं, ते पाटण्याच्या उच्च न्यायालयाने ते नाकारलेलं आहे. मग ते आता महाराष्ट्रामध्ये जे काही 10% स्वतंत्र आरक्षण मराठ्यांना जे काही देण्यात आलेलं आहे, जे एक्सटेन्सिव्ह सर्वे करून देण्यात आलेलं आहे, मागास आयोगाने सुनील शुक्रे यांच्या अध्यक्षतेखालील मागास आयोगाने 2.5-3 कोटी लोकांचा मराठा समाजाचा सर्वे करून ते बनवलेलं आहे. त्याच्यामुळे ते न्यायालयामध्ये ते पुढे निश्चित टिकेल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आहे. तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जी भूमिका आहे ते त्यांनी ज्या पद्धतीने या आरक्षणाच्या एकूण समस्येकडे जे पाहिलेलं आहे त्याच्यामध्ये जो पुढाकार घेतलेला आहे, म्हणजे मनोज जरांगे पाटील यांना प्रोटोकॉल सोडून येऊन आंतरवाली सारटीमध्ये भेटणं असेल किंवा नवी मुंबईला तो मसुदा हातात ठेवणं असेल, या सगळ्या त्यांनी गोष्टी केलेल्या आहे. आणि आज ज्यावेळेला ते सह्याद्री विश्रामगृहामध्ये बोलत होते त्यांनी ओबीसी समाजाला विश्वासात घेतलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं की खोटं कुणबी प्रमाणपत्र कोणाला दिलं जाणार नाही आणि जे काही 54 लाख वगैरे जे दिलेलं आहे, लक्ष्मण हाके यांची जी मागणी आहे की ते रद्द करा, तर ते त्याच्यासंबंधी लेखी द्या वगैरे हे सगळं जे बोललेलं आहे याच्यासंबंधी त्यांना कसं समजावून सांगायचं, यासाठी मंत्रिमंडळ म्हणजे जवळपास निम्म मंत्रिमंडळ हे इकडे येणार आहे, कुठे वडीगुद्रीला, आणि ते लक्ष्मण हाके यांना समजून सांगणार आहे आणि लक्ष्मण हाके ते उपोषण संपवणार आहे. आता हा जर सगळा घटनाक्रम लक्षात घेतला म्हणजे लोकसभा निवडणुकीपूर्वीचं वातावरण, त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टी असेल त्यांनी उमेदवार उभे करणे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार शरदचंद्र पवार गट असो किंवा शिवसेना असो इतर पक्ष असो त्यांनी आपापले उमेदवार ज्या पद्धतीने उभे केले, या सगळ्या आरक्षणाचा फटका आपल्याला या ना त्या प्रकारे बसू नये किंवा फायदा तरी झाला पाहिजे या हिशोबाने ते सगळं करण्यात आलं. त्याच्यानंतर काय झालं, निवडणुकीचा निकाल लागला. मग अनेक कारणं जसे आपल्या पराभवाची आहेत त्यामध्ये मराठा आरक्षणाचा फटका आपल्याला बसलेला आहे हे ज्या वेळेला कळालं म्हणजे आपण पुष्कळ प्रयोग करून पाहिले. माळी, धनगर, वंजारी असे रांगेमध्ये 3 उमेदवार उभे करण्याचा प्रयत्न केला, काही उभे राहिले. महादेव जानकरांना माढ्यातून आणलं गेलं, त्यांना परभणीला येऊन तिकीट दिलं गेलं. म्हणजे शरद पवारांवर तो डाव उलटवला, उमेदवारी दिली इकडं. परंतु महादेव जानकरांनी आपली जी शिट्टी आहे त्यांच्या पक्षाची तीच वाजवणार असं सांगितलं. इकडं ते पडले, परभणीला पडले. पंकजा मुंडेंचं काय झालं हे आपल्याला नव्याने सांगण्याची गरज नाही. मग आता हे सगळे जे नेते आहेत हे सगळे सह्याद्री विश्रामगृहावर उपस्थित होते, चांगली गोष्ट आहे. मग आता आपल्या मागे जो समाज आहे, ज्या समाजाच्या नावाने आपण राजकारण करतो, त्यांच्यासाठी आपली धडपड आहे. त्यांना शांत केलं पाहिजे, त्यांना योग्य वळण दिलं पाहिजे, त्यांच्या गरजा लक्षात घेतल्या पाहिजे. आरक्षण म्हणजे आरक्षणामुळे काही सगळी गरिबी निर्मूलनाचा तो काही कार्यक्रम नाही आहे, परंतु ज्या प्रकारच्या स्पर्धा गळे कापूची स्पर्धा वाढलेली आहे. आता पोलीस भरतीसाठी 17,000 उभे अर्ज आलेले आहेत, त्याच्यामध्ये 17,000 उमेदवार नेमायचे आहेत आणि 17 लाख उमेदवार तिथं आलेले आहेत, म्हणजे मुलाखत देण्यासाठी. याच्यातून सोडवायचं कसं? ही सगळी जी भीषणता आहे या भीषणतेकडे नंतर बघायचं आहे. परंतु जे काही आरक्षण आहे त्या आरक्षणासंबंधी OBCंची जी काही मुख्य मागणी आहे की तुम्ही जे सरकार जे काही लाड केलेले मनोज जरांगे पाटलाचे, सरसकट देऊ आरक्षण, सगळे सोयरे करू, त्याच्यानंतर जो काही 28% मराठा समाज आहे त्याला जर तुम्ही OBCमधून आरक्षण दिलं तर जे मूळ जे OBC समाज जो आहे, OBC वर्ग जो आहे, त्याच्यामध्ये जवळपास 400 जाती उपजाती आहे, त्या जातींच्या तोंडातलं हिसकावून त्यांना देतात कसं, हा प्रश्न त्यांनी विचारणं स्वाभाविक आहे. कारण OBC समाजाला ज्या समस्या आहेत त्या मोठ्या आहेत. म्हणजे 1931 साली ब्रिटिशांच्या काळात जातगणना होणं, त्याच्यानंतर मंडल आयोग 1989मध्ये येणं, त्याच्यानंतर 52% OBC असं ठरवणं, त्याच्यानंतर त्यांना 27 ते 29% आरक्षण देणं आणि त्याच्यातून पुन्हा त्यांच्यावर अन्याय होणं, विषमता असमानता हे होणं, त्यात पुन्हा आता मराठा आरक्षण म्हणजे एवढ्या मोठ्या जात समूहाला जर OBCमधूनच आरक्षण दिलं तर त्याच्यावर तो निश्चित अन्याय होणार, ही भावना निर्माण झालेली. मग आता जी सर्व पक्षीय बैठकीचं जे काही आता सगळं चाललेलं आहे, 29 तारखेला होणार आहे ती, ज्या वेळेला मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन हे तीव्र गतीने पेटत होतं त्याही वेळेला सर्व पक्षीय बैठका झाल्या, एकदा नाही दोनदा बैठका झाल्या. त्याच्यानंतर सरकारने तो <clears throat> जे आरक्षणाचं विधेयक आणलं तेही विरोधी पक्षांनी देखील त्याला मान्यता दिली. ते एकमताने विधिमंडळामध्ये ते संमत झाले दोन्ही सभागृहामध्ये, विधान परिषद विधान सभेमध्ये, दोन्ही ते मंजूर झालं. त्याच्यानंतर काय झालंय, निवडणुका आल्या, मग ते करायचं आहे. आता त्याच पद्धतीने आता जर उद्याची जी काय बैठक ठेवलेली म्हणजे 29 तारखेची, त्या बैठकीनंतर काय की आता आपल्याला विधानसभेच्या आखाड्यात उतरायचं आहे. मग कुठल्या कुठल्या मतदारसंघामध्ये, कुठल्या पॉकेटमध्ये, आणि मतदारसंघ जाऊ द्या, त्या मतदारसंघातल्या कुठल्या बूथवर आपल्याला किती मतं मिळालेली आहेत, ती कोणत्या समाजाची मतं आहेत, कोणत्या धर्माची मतं आहेत, कोणत्या जातीची मतं आहेत, हे बघायचं आहे. आणि आपले जास्तीत जास्त कसे निवडून येतील हे आपल्याला बघायचं. मग आपण महाविकास आघाडीचे असो किंवा महायुतीचे पक्ष असो, कुठलेही दोन्ही घटक पक्ष असो, त्यांना ते ठरवायचं आहे, त्यांना ते बघायचं आहे. त्यांना हे याची काळजी नाही आहे कुठलीही की आता बिहारमध्ये जातगणना करून देखील असं ते कोर्टामध्ये अडलेलं आहे, मग आता काय होणार. त्याच्यानंतर मराठा समाजाला खुला प्रवर्ग असल्यामुळं ती जसं जाटांना देता आलेलं नाही, पटेलांना देता आलेलं नाही, हे नाही करण्यात आलेलं आहे. मग आता ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी जसं नरेंद्र मोदी यांना तसं गळ घातलेली, आव्हान केलेलं आहे, सल्ला दिलेला आहे काय की तुम्ही लक्ष घाला, घटना दुरुस्ती करा आणि हा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा, त्याच्याचबरोबर जातगणना करा, ही देखील त्यांची मागणी आहे. जशी छगन भुजबळ यांची देखील ती मागणी आहे. या सगळ्या म्हणजे बघा, सामाजिक, आर्थिक, राजकीय, न्यायिक या सगळ्या क्षेत्रांवर जे परिणाम याचे ह्या आरक्षणाच्या या मुद्द्याचे होणार आहेत, झालेले आहेत आणि पुढेही तसे ते अनेक वर्ष होत राहतील अशीच सध्याची स्थिती आहे. कारण की काय की हा प्रश्न सोडवायचा नाही अशी पक्की खुणगाठ सगळ्याच पक्षाच्या सगळ्याच राजकारण्यांनी ही बांधलेली आहे स्वतःची, आणि त्याचे परिणाम जे आहे ते सगळीकडचा समाज भोगतोय. विषमता दूर करायची नाही, काहीच दूर करायचं नाही, हा विद्वेष पेटला पाहिजे आणि आपले उमेदवार उभे केले पाहिजेत. आपल्या सोयीनुसार आपण भूमिका बदलायच्या आहेत, प्रत्येक शब्द आपण द्यायचा आहे. याच पद्धतीने महाराष्ट्रात ते चालूच राहील असंच वाटतंय. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.